धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील आदर्श गाव डोंगरगाव येथे श्री गणेश व महादेव नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन DDC bank Dhule Nandurbar संचालक श्री प्रकाश पाटील यांनी केले. संपूर्ण आदर्श डोंगरगाव या गावातून श्री गणेश महादेव नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त 31 ऑगस्ट रोजी मूर्ती मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. 1 सप्टेंबर रोजी होम हवन तर 2 सप्टेंबर रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. अशा प्रकारे 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. 3 सप्टेंबर रोजी अखंड हरिनाम व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी संपूर्ण आदर्श डोंगरगाव ग्रामस्थ पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. यावेळी DDCC bank Dhule जिल्हा नंदुरबार संचालक प्रकाश पाटील, माजी सभापती सिंदखेडा सो सुवर्णा प्रकाश पाटील यांच्या हस्ते सपत्नीक पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, प्रकाश पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. असे प्रकारचे कार्यक्रम प्रकाश पाटील हे सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवित असतात. त्यातलाच एक भाग बनून भक्तिमय वातावरणात सदर कार्यक्रम श्री गणेश व महादेव नंदी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम या गावात डोंगरगावात आदर्श डोंगरगावात संपन्न झाला.
राहील असं मी सांगू इच्छितो. दुसरी असं गोष्ट की आपले रितेश दादांच्या बाबतीत खरोखर अभिमान आहे मला की ज्या दिवशी प्री पास झाला, प्री नंतर रिटर्न पास झाला, रिटर्न पास झाल्यावर मास्तरांनी ज्यावेळेस मला फोन केला त्यावेळेस मी त्याचं अभिनंदनच केलं नाही तर त्याचा पाठपुरावा केला की यथा कदाचित आरक्षणामुळे किंवा ओरलमध्ये समजा काही प्रॉब्लेम आला तरी तू तुझी चिकाटी सोडू नको, नाही कलेक्टर तर कमीत कमी खालच्या लेवलला SDPO म्हणून किंवा तहसीलदार म्हणून तरी होशील आणि आपल्या गावाचं नाव एक नकाशावर आणशील अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि त्याप्रमाणे तो कामाला पण लागलेला आहे. तर मी परत आपलं सर्वांचं हे करतो की आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि माझं एवढं बोलून.
आदर्श डोंगरगाव, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आजच्या शुभ दिनी मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज दहीहंडी काला या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या मौजे डोंगरगाव आदर्श गावाला हरिभक्त पारायण कीर्तनी सप्ताह अखंड सप्ताह वर्ष 12वे या निमित्ताने गुलाबजी महाराज यांचं आमच्या गावाला 7व्या दिवशी त्यांचं कीर्तन झालं व काल्याचे पेटन सुद्धा त्यांच्या हस्ते आमच्या गावाला झालं. अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम गुलाबजी महाराज यांनी आमच्या गावाला घडवून आणला आणि त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सोप्या पद्धतीने कीर्तन सोडवण्याचा प्रयत्न केला. मित्रो, आमच्या गावात या निमित्ताने आम्ही एक गणपती मूर्ती व महादेवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून घेतली. महाराजांनी सांगितलं तर लोक कीर्तनी सप्ताह करतात, 32 वर्षे होऊन जातात, 36 वर्षे होऊन जातात, 72 वर्षे होऊन जातात, परंतु त्यांना देव भेटत नाही. परंतु मित्रो, 12 वर्षे तुमच्या गावाला देव भेटला म्हणून आम्ही एक गणपतीची मूर्ती आणि एक महादेवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून घेतली. कारण की आमचं गाव एक एकत्रित गाव आहे, चांगल्या पद्धतीने गाव आहे, सर्वांना एकत्रित मिळून कार्यक्रम चांगला पद्धतीने करून घेतो व परिसरातील लोकांना बोलून एक असा एक उत्साह चांगला वाढवून घेतो. आणि असंच गावाने परिसरातील जनतेने आमच्यावर लक्ष राहू द्यावं आणि त्यांनी आमच्या अन्नदानाचा आस्वाद घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्री कृपा जीवन धन्यवाद.
पण प्रकाश दादा, तुम्ही जी मागणी केली आहे ती मागणी फार कठीण आहे, पण ही मागणी आपण निश्चितपणानं या मारुती रायाच्या चरणी तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाच्या जोरावर सरकार वाकवणं, सरकार झुकवणं हे माझ्या मनामध्ये जे बळ आहे हे सगळं हा जो आज या ठिकाणी जनसमुदाय यांच्या माध्यमातून मला मिळत असतं. कारण मागच्या वेळेस मी जेव्हा तुम्ही भाषण केलं तेव्हा म्हणे श्यामदादा भावी आमदारच आहे, मी 2 निवडणुका पडी घेऊ, पण हे माणसांचं प्रेम मला या ठिकाणी कधी कमी झालेलं दिसलं नाही. आणि या प्रेमाच्या आशीर्वादाच्या जोरावर हा तुमचा प्रश्न 100% पुढच्या वेळेस मी जेव्हा काल्याच्या कीर्तनाला येईल तो सोडवण्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून, विरोधी पक्षाच्या माध्यमातून तो सोडवण्याशिवाय आपण राहणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला या निमित्ताने आश्वासन देणार नाही. नक्की 100% प्रयत्न करण्याशिवाय मी राहणार नाही. आज आपण सगळेजण भाषण ऐकण्याच्या काही मूडमध्ये नाही, पण आमचा हा रितेश दादाचं भाषण ऐकताना मला खूप आनंद झाला की या गावातला माणूस, या गावातला हा एक विद्यार्थी, या गावातला हा भूमिपुत्र हा UPSCच्या परीक्षेमध्ये जेव्हा पास झाला आणि मला प्रकाश पाटलांनी जेव्हा निरोप दिला 2 वर्षापूर्वी, मला खरंच आनंद झाला. पण दुर्दैव असतं रँकिंग मध्ये तो भाऊ जरा कमी पडला, पण त्याचे हे प्रयत्न, या डोंगरगावचा हा मुलगा ज्या दिवशी कलेक्टर होईल, कुठं IRS अधिकारी होतील, त्यावेळेस निश्चित हे सर्व केलेलं तुमच्या वडिलोपार्जित हे गावाने जी अशा प्रकारचे कार्यक्रम घेतात आणि त्याचं पुण्य कोणाला ना कोणाला या गावाच्या जनतेला लाभल्याशिवाय राहत नाही. आणि ही सर्व भक्ती ही तुमच्या मागे निश्चितपणाने उभी राहील. तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा आणि आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव आपल्या या स्पर्धा परीक्षेमध्ये कायम ठेवत ठेवा, अशी ही मी आज परमेश्वराला या ठिकाणी विनंती करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे.